बोल शंभू जती शिव गुरु गोरक्षनाथ महाराज की जय.
ओम नमो सद्गुरू सदसन्याशी आखाडा चॅरिटेबल ट्रस्ट, नाशिक, महाराष्ट्र राज्य आणि तसेच सिद्धपीठ श्री समाधेश्वर महादेव मंदिरचे पीठाधीश श्री प्रवीण भालेराव गुरुजी यांनी उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी अटल न्यूजला शुभेच्छा दिल्या आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक, राजकीय, नागरिकांचे महत्त्वाचे प्रश्न अटल न्यूजच्या माध्यमातून सोडवण्यात आले आहे. अटल न्यूजच्या ह्या सर्व कामाची पावती म्हणून सिद्धपीठ श्री समाधेश्वर महादेव मंदिरचे पीठाधीश श्री प्रवीण भालेराव गुरुजी यांनी अटल न्यूजला शुभेच्छा दिल्या आहे.
ओम नमो आदेश, सबको आदेश. <clears throat> नवरात्रीच्या सर्व नाशिक जिल्हा व महाराष्ट्रातील व भारतातील सर्व माता भक्तांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या उत्तर महाराष्ट्रामध्ये अटल न्यूज म्हणून एक नवीन न्यूज चॅनल हे सुरू झालेलं आहे. अटल न्यूजचे संस्थापक श्री तुषार ढेपले आणि अटल न्यूज याची एक रोखठोक म्हणून एक अशी आगळी वेगळी ओळख नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. तुषार ढेपले यांचं काम तर आपल्या सर्वांना माहिती आहे. प्रखर आणि निर्भीड वक्ता म्हणून त्यांची एक नाशिक जिल्ह्यामध्ये ओळख आहे. त्यांनी हे अटल न्यूज हे चॅनल सुरू केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांना ओम नमो सद्गुरू सत्सन्यासी आखाडा चॅरिटेबल ट्रस्ट व सिद्धपीठ श्री समाधेश्वर महादेव मंदिर यांच्यातर्फे मी अटल न्यूज ला या चॅनलला अभिनंदन देतो. धन्यवाद. आदेश.